अरे वा,
त्यांच्यासाठी.
लगेच खोललं काय?
खूप सुंदर गिफ्ट आहे.
चुड्यात घालायला घेतलं बरं का ते मोत्याचे.
या गिफ्ट पेक्षाही सुंदर हे सगळे.
चला,
झाली मी रेडी.
छान दिसते मस्त.
छान दिसते ना?
हां चल, आता आम्ही चाललोय माहेरी माझ्या. अर्चना आहे ना आज पूजाचं केळवण करणार आहे. आता आहे ना साडेआठ वाजले, म्हणजे आम्ही बाहेर होतो ना, यायला उशीर झाला, तर निघू तिकडे. चला, सर्व काही केळवणाचा कार्यक्रम नक्की बघा. पूजाचं केळवण करते मामा मामी, अर्चना मामी दुपारपासून तयारी करते. चला, काय काय तयारी केली बघू आपण.
कसं आहे माझं लुक?
छान आहे. आता आम्ही आलोय माझ्या माहेरी. अर्चनाने पूजाच्या केळवणची सर्व काही तयारी दुपारपासूनच करून ठेवलेली होती. मस्त शेणाचा सडा मारून तिने रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळीवरती खूप छान मस्त लेख लिहिलेला आहे. तर तुम्हाला दाखवते जवळून. खूप मस्त रांगोळी काढली ना. तर अर्चनाला खूप दिवसांपासून पूजाचं केळवण करायचं होतं, पण पूजाला सुट्टी नव्हती, तर मग आज सुट्टी घेतली तिने. तर आज तिने खूप छान सर्व काही डेकोरेशन केलेलं आहे. आतमध्ये पण घरामध्ये खूप मस्त झालेलं आहे सर्व काही. झाले रेडी मामा मामीनी?
हो, आत्ताच.
जोरात तयारी आहे.
पुढेच आहे, मी अशी येईल तशी तेव्हा.
पूजाचं केळवण जोरात होणार नाही असं होईल का?
ए अण्णा, हे घ्या, आंबेकर परिवारातर्फे हार्दिक स्वागत. हे घेतलं का?
केळं खायचे, केळवण म्हणजे केळी खायच्या, केळी.
पूजा दीदीचं पोट भरस केळ खाऊ घालायची तिला
हा
ए, ये.
प्रत्येकाने एक एक.
तू थांब, तू ये थांब.
हे रांगोळीवरून नको जाऊ.
थांब आता.
बसले सर्वजण.
ए, म्हणा.
अंशू, काय झालं बाळा, का बरं रडते?
मा पोरीला तू काहीच आणलं नाही तिचं म्हणणं होतं का ग?
अरे आपण बघितले ना रे कपडे, ड्रेस पण एवढे खास नव्हते तिकडे.
तुमच्या मम्मीची ते मुंबईची भंगार क्वालिटी निघाली त्याची.
आम्ही घेणार आहे उद्या.
ते लागली.
हं?
मामी, लय कष्ट लागले असेल हो याला.
थांब ए, थांब ना. थांब दीदी बाजू.
तरी पान पडलं का पूजाचं केळवणचं?
अहो ते नाव चिटकतच नव्हतं.
हा ना,
कोणतं?
मी केलं होतं तयार, पूजाचे केळवण नाव आहे ना,
आम्ही असं नाव लिहिलं होतं
बस बस, मामा मामीचं
मग पू-
केळीच्या पानावर.
घे ना इथून. का मामी मामा मामी येते अशी ओवाळायला.
पूजाचे केळवण असं टाकलं होतं.
मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमल्यानंतर लग्नाच्या आधी नातेवाईक फॅमिली केळवणाचा कार्यक्रम करत असतात. आज अर्चनाने, आईने सर्वांनीच मिळून पूजासाठी खूप तयारी केलेली होती. सर्व काही डेकोरेशन केलेलं होतं, फुलं वगैरे सर्व काही छान मस्त केलेली होती, सजावट केलेली होती फुलांची.
अरे थोडं थोडं घालायचंय सागर, नुसतं लाडू तोंडाला लाव.
गोड
हात
लाडू नाही, डायरेक्ट मधी. हो का?
<laughs>
धर लाडू.
तिला खूप भूक लागली आहे.
बरोबर.
गिफ्ट घ्या ना ते.
हा, घेते.
कुठे?
अर्चना हातात घे.
इकडे अ, रांगोळी बा
काय यार, अरे वा,
तुमच्यासाठी.
लगेच खोललं काय?
खूप सुंदर गिफ्ट आहे.
चुड्यात घालायला घेतलं बरं का त्या मोत्याच्या छान.
या गिफ्ट पेक्षाही सुंदर हे सगळे.
<laughs>
खूप मस्त केलंय.
चल अंशू, तू पण ये, चल.
अंशू चल.
तिकड नाही आतू पशी.
चल शिव.
शिव आहे रे, शिव तुझा बाळा मस्त फोटो काढायचा.
जा तू जवळ.
जाय
लाडू धर.
चल.
तुझा ऐकून.
नाही, असं असं व्हिडिओ घेऊ वाटलं तर.
पूजा दीदीच्या तोंडात पहिले लाडू घाल. तू नको येऊ आता अर्चना मा पुढं.
हम्म.
हम्म.
आत्तीच्या तोंडात घाल ग.
अरे काय काय रे, आंबट लागलं का?
ए अरे, पूजा दीदीला घाल ना.
पूजा दीदीला घाल ना.
अंशू, तुला जेवायला नाही दिलं बाई? पाहिलं ना, सर्वांना जेवायला वाढलंय, फक्त आमच्या अंशूला नाही दिलं.
तुला काय काय खायचंय बाळा? काय काय खाणार आहे? तोंडातले बोट काढ, असं घाण होते फोटो मध्ये, घाण दिसत.
तोंडातून बोट काढ.
काय काय खाणार तू?
कशी झाली भाजी मग?
भाजी एकच नंबर झाली आहे, म्हणजे हॉटेलपेक्षाही भारी भाजी केली अर्चना मामींनी आज.
पनीर भाजी, श्रीखंड, पोळी.
आणि खूप छान स्वयंपाक आहे.
हम्म, थांबा, आतू तुला विचारायला आली का?
तुम्ही सगळेजण या मामाच्या घरी जेवण करायला.
हा, तुला भूक लागली होती खूप, जेव मग.
हम्म, खूप भूक लागली होती, खूप मस्त जेवण. कशी दिसतंय आम्ही?
तुम्ही दोघी ना बहिणी बहिणी दिसताय
बहिणी दिसतंय का?
असं सर्वांचं मत आहे.
मागच्या जन्मात होता, आता हरवलं होतं, आता सापडलंय म्हणून बहिणी बहिणी.
ते सापडलंय. मागच्या जन्मात बहिणी होतो.
बरं,
ए शिव, तू फोटो काढला का पूजा दीदी सोबत?
चला आता मस्त माझा स्वयंपाक झालेला आहे. गरमागरम भजी आणि त्यासोबत कढी दह्याची, छान मस्त कढी केली. चपात्याही झाल्या आहे आणि भजी पण आता होईल. पूजाचं केळवण खूप छान केलं मामीने, अर्चनाने. आणि आम्हाला काही तिथे जेवायचं नव्हतं, कारण जागरण गोंधळ झाल्याशिवाय दुसऱ्या घरी खायचं नसतं, परन्न घ्यायचं नसतं ना. मग मिस्टर आणि मी आम्ही दोघं पण घरी आलो आणि घरी स्वयंपाक बनवला. आता जेवण करून घेऊ, भूक पण लागले मला जाम. चला माझं आता जेवण झालेलं आहे. केसांना मेहंदी लावायची होती पण वेळच मिळाला नाही आणि आता मला खूप झोप लागली आहे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे कारण मतदान करायचं आहे ना. तर चला उद्या सर्वांनी मतदान करा. Bye bye, good night. Hi hello सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आम्ही चाललोय मतदान करायला सकाळी सकाळी लवकर, कारण पूजाला हॉस्पिटलला जायचंय ना, त्यामुळे आम्ही पटकन उठलो, आवरलंय, आता निघतोय पुढे. चल ग, चला का तयारी झालं निघ मग.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आता रेडी झाली आहे ड्युटीला जाण्यासाठी आणि जाता जाता आधी मतदान करते, मग जाते. <laughs> लेट होऊन जाईल मला.
सकाळी सकाळी आम्ही मतदान करायला निघालो आहे, कारण पूजाला हॉस्पिटलला जायचं होतं आणि मला पण दिवसभर भरपूर काम असतात. नंतर मग गर्दी होते आणि गर्दीमध्ये मग लाईनमध्ये उभं राहावं लागतं, त्यामुळे मग आम्ही इथे आलो आहे भिकुसा हायस्कूलमध्ये. तर या ठिकाणी आल्यानंतर खूप जास्त पोलीस बंदोबस्त होता आणि आतमध्ये मोबाईल नेण्यास बंदी होती, त्यामुळे मोबाईल मग बाहेरच ठेवले मिस्टरांकडे. मी गेले आतमध्ये, मतदान केलं.
झालं ना मतदान?
मग एकदम मतदान वाया नाही जाणार आपलं चालतं.
आमचं मतदान झालंय सकाळी सकाळी, तुमचं झालं का?
कमेंट मध्ये नक्की सांगा.
चला, पूजाला उशीर झालाय, बस लागले का? बघ मग. आता मिस्टरांच्या केसांना मी काळी मेहंदी लावते निशाची. एका ताईंची मला काल परवा कमेंट आली होती की काकांचे केस खूप जास्त वाढले, त्यामुळे मग सकाळी त्यांनी थोडेसे कापून घेतले आणि आता केसांना मेहंदी लावते. तर निशा कंपनीची मेहंदी आहे, एक तास लावल्यानंतर केस धुवून टाकायचे. तर हीच मेहंदी मी त्यांच्या केसांना लावत असते. केस खूप जास्त आतमध्ये व्हाईट व्हाईट दिसत आहे, सफेद झालेले आहे आणि दोन तीन महिन्यातून एकदा मी केसांना मेहंदी लावून देते त्यांच्या. ही मेहंदी भिजवताना यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त पाणी टाकलं आणि आता ब्रशने मेहंदी केसांना लावते आणि बाहेरच्या ओट्यावरती चेअरवरती बसूनच त्यांना मेहंदी लावते, कारण घरामध्ये ना मेहंदीचे डाग पडल्यानंतर ते फरशीवरती दिसतात आणि जात नाही, त्यामुळे मग बाहेरच्याच ओट्यावर त्यांना मेहंदी लावली. आणि मेहंदी पूर्ण लावून झाल्यानंतर जाड दाताच्या कंगव्याने ना केस विंचरायची, म्हणजे एक ना एक केस आहे ना काळा होतो. अशा प्रकारे ना केसांना मेहंदी लावायची. एकदम मस्त काळीभोर केस झाले होते. तर उद्या दाखवते मी तुम्हाला कसे झाले ते. फक्त एक तास केसांना मेहंदी ठेवल्यानंतर गार पाण्याने स्वच्छ केस धुवून घ्यायचे. मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावून झालेली आहे, आता माझ्या केसांना लावायची आहे. रात्रीच कालवून ठेवलेली मेहंदी मी भिजवून ठेवली, तर आता पुन्हा गाऊन घालून घेते आणि मेहंदी लावून घेते केसांना. आता मी माझ्या केसांना मेहंदी लावते तर स्वतःच्याच हाताने लावणारे म्हणून हँड ग्लोव्ज घातलेले आहे. तर हे मेहंदी लावण्याचेच आहे, काळे झालेले पुढे. तर अशा प्रकारे मी माझ्या केसांना मेहंदी लावते, जसं लावता येईल तशी मी मेहंदी लावली केसांना. केसांना मेहंदी लावून झाली माझी. आता दोन तास अशीच ठेवते मी, त्यानंतर केस धुवून टाकते. तोपर्यंत काम आवरून घेते बाकीची. व्हिडिओ एडिट करायचा आहे मला, आज जरा उशीरच झाला. दोन तीन तास मी केसांना मेहंदी ठेवली आणि आता केस धुतले मी. पाणी पण आलं आहे आम्हाला नगरपालिकेचं. आणि मी चालली आता पार्लरमध्ये, आयब्रोज करायचे आहे मला. आता मी रात्रीचा स्वयंपाक करते. मस्त कांदा पात आणली होती, कांदा पात आणि मेथीची भाजी बनवून झालेली आहे.
चला, पूजाच्या आवडीची मस्त कांदा पात बनवते मी, तिला खूप आवडते. आज मला मार्केटमध्ये दिसली तर मी घेऊन आली. आणि दुपारी मी गेली होती माझ्या लहान्या सासूबाईंकडे, तर त्यामुळे वेळ झाला मला घरी यायला, म्हणून आता पुन्हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज मी कांद्याची पात आणि मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी असा स्वयंपाक केलेला आहे. सकाळी शेवभाजी केली होती, ती पण शिल्लक होती आणि भात पण शिल्लक होता. आज आमच्या घरी माझ्या नणंदबाई आलेले आहे आणि त्यांचा छोटा मुलगा कृष्णा माझा भाचा ते पण आलेले आहे, कारण आता तेवीस तारखेला पूजाचं जागरण गोंधळ आहे, तर म्हणून मग त्या आज आल्या. पूजा आता घरी आलेली आहे आणि जेवण करायला बसली.
हा ना, खूप थंडी बाहेर. या सगळ्यांनी गरम गरम मस्त माझ्या आवडीची कांदा पात खायला. मस्त झाले.
आमचे सर्वांचे पण जेवण झालेले आहे. आता सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच. आम्हाला खूप सारी तयारी करायची, ते काय असणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू आम्ही. पण हा व्हिडिओ आता इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.